वर्षाच्या अखेरच्या दिवशी पेंच व्याघ्र प्रकल्पातील चोरबाहुली गेटवर पर्यटकांना वाघांचे दुर्मिळ आणि अविस्मरणीय दर्शन घडले आहे. एकाच दिवशी दोन वाघ आणि थेट शिकारीचा थरार. पाहूयात हा खास रिपोर्ट. वर्षाच्या अखेरच्या दिवशी निसर्गाने पर्यटकांना दिली अविस्मरणीय भेट. पेंच व्याघ्र प्रकल्पातील चोरबाहुली वनपरिक्षेत्रात जंगलातील प्रमुख वाघ T-98 आणि T-108 एकाच दिवशी पर्यटकांसमोर अवतरलेत. वाघांच्या नियमित दर्शनासाठी ओळखल्या जाणाऱ्या चोरबाहुली गेटवर 31 डिसेंबर रोजी सफारीसाठी गेलेल्या पर्यटकांचा आनंद द्विगुणित झालाय. या सफारी दरम्यान वाघ T-108ने सांबाराची शिकार केल्यानंतर ते भक्ष्य खातानाचे थरारक दृश्य पर्यटकांना प्रत्यक्ष पाहायला मिळालेत. जंगलातील नैसर्गिक जीवनचक्राचा हा क्षण अनेक पर्यटकांच्या कॅमेऱ्यात कैद झाला आणि ही सफारी वर्षातील सर्वात स्मरणीय ठरली आहे. नागपूर येथील जरीपटका परिसरातील हरकित सिंग कलसी यांनी ही सफारी आतापर्यंतच्या सर्व अनुभवांपैकी सर्वोत्तम असल्याचे सांगितले. तसेच जिप्सी चालक सिद्धार्थ नारनवरे आणि गाईड अंकित निकुरे यांच्या मार्गदर्शनाचे त्यांनी विशेष कौतुक केलेत. चोरबाहुली गेटमध्ये समृद्ध जैवविविधता, वाघांचे नैसर्गिक वर्तन आणि सुरक्षित सफारी व्यवस्थेमुळे पर्यटकांचा ओढा दिवसेंदिवस वाढत आहे. उपसंचालक अक्षय गजबी आणि सहाय्यक वनसंरक्षक पूजा लिमगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी जयेश तायडे यांच्या नेतृत्वात चोरबाहुली गेटचे सौंदर्यीकरणाचे काम वेगाने सुरू आहे. भविष्यात पर्यटकांकरिता सर्व आवश्यक सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील, अशी माहिती वन विभागाने दिली आहे. वर्षाच्या अखेरच्या दिवशी लाभलेले हे वाघदर्शन पर्यटकांकरिता केवळ सफारी नव्हे, तर निसर्गाशी थेट जोडणारा आणि कायम स्मरणात राहणारा अनुभव ठरला आहे. वर्षाची सांगता झाली आणि निसर्गाने दिली थरारक आठवण. चोरबाहुली गेटवरील हे वाघदर्शन पर्यटकांकरिता आयुष्यभर लक्षात राहणारा क्षण ठरला आहे.